जात्यावरच्या या ओव्यांमधून फक्त देवाधर्माच्या, सासर माहेरच्या किंवा गणगोतावरच्याच ओव्या आहेत असं नाही, तर याही पलीकडे तिच्या मनाला चांगल्या वाईटाची जाण आहे. नीती अनितीचे विचार, चार चांगल्या शिकवणीचे बोल परखडपणे बोलून दाखवण्याची भूमिका आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून दिसते. पाहूया ती आजच्या या ओवीमधून काय म्हणते. पराया पुरुष डाव्या पायाचा चवडा, शेजीचा भरतार वेणी फुलाचा केवडा. पराया पुरुष नाही धरावा दुरुस, शेजीच्या भरताराची सावली सरस. पराया पुरुष माझ्या वसरीचा केर, शेजीचा भरतार चाफा फुलला मनोहर. पराया पुरुष माझ्या अंगणातला धोंडा, शेजीचा भरतार जसा रेशमाचा गोंडा. आजच्या जात्यावरच्या ओवीतील स्त्री ही खऱ्या अर्थाने पतिव्रता आहे. परक्या पुरुषाला तिने आपल्या अंगणातला केर, अंगणातला धोंडा अशी उपमा दिलेली आहे. पण आपल्या पतीला मात्र ती वेणीतला सुगंधी केवडा, फुललेला सुगंधी चाफा, रेशमाचा गोंडा अशी उपमा देताना दिसते. तिला आपल्या भरताराची सावली सर्वाहून सरस वाटते. त्याची बरोबरी या जगात कुणीच करू शकणार नाही, अशा प्रकारचे वर्णन आजच्या जात्यावरच्या ओवीमधून ती करताना दिसते.